नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. जानेवारी महिना सुरू झाला की सुरू उसाची लागवड सुरू होते. त्यामुळे आपण आज सुरू उसाचं जास्त उत्पादन देणाऱ्या जाती कोणत्या आहेत आणि त्यांच्यासाठी बेणे प्रक्रिया कशी करायची आणि उत्पादन वाढवण्यात मदत करणारी आंतरपिकं कोणती आहेत याची माहिती जाणून घेणार आहोत. सुरू उसाच्या लागवडीसाठी बेणे निवडताना ते मळ्यातील नऊ ते अकरा महिने वयाचं असलं पाहिजे. तसंच हे बेणे शुद्ध आणि निरोगी असणंही तितकंच गरजेचं आहे. शिवाय बेणे लांब काड्यांचे आणि फुगीर डोळ्याचे आणि रसरशीत असावेत. अनुवंशिकदृष्ट्या शुद्ध बेणे वापरल्यावर उत्पादनात पंधरा ते वीस टक्के वाढ पाहायला मिळते. सहसा दर तीन वर्षांनी बेणे बदलावं आणि ऊस बेणे बदलायचं प्रमाण तीस टक्क्यांपेक्षा अधिक असावं. आता आपण सुरू ऊसासाठी कोणत्या जातींची निवड करायची ते पाहूयात. सुरू ऊस लागवडीसाठी को शहाऐंशी शून्य बत्तीस, फुले दोनशे पासष्ट, एक हजार एक, फुले ऊस एक हजार पन्नास बारा, फुले ऊस एक हजार तीनशे सात आणि फुले ऊस एक हजार पाचशे सहा या भरघोस उत्पादन देणाऱ्या जातींची निवड करायची आहे. यानंतर बेणे प्रक्रिया कशी करायची ते जाणून घेऊयात. काणी रोग तसंच कांडींवरील खवले कीड आणि पिठ्या ढेकण्याच्या नियंत्रणासाठी शंभर लिटर पाण्यात शंभर ग्रॅम कार्बेन्डाझिम आणि तीनशे मिली क्लोरिपायरिफॉस मिसळून द्रावण तयार करून घ्यायचंय आणि या द्रावणात दहा मिनिटं बेणे बुडवायचंय. या प्रक्रियेनंतर शंभर लिटर पाण्यात ॲसिटोबॅक्टर दहा किलो आणि स्फुरद विरघळणारे जीवाणू खत एक पूर्णांक पंचवीस किलो मिसळून द्रावण तयार करायचंय. द्रावणात टिपरी तीस मिनिटं बुडवून नंतर लागवड करायची आहे किंवा लागवडीआधी शंभर लिटर पाण्यात प्रत्येकी एक लिटर द्रवरूप ॲसेटोबॅक्टर जीवाणू, स्फुरद विरघळणारे जीवाणू आणि पालाश विरघळणारे जीवाणू मिसळून तयार केलेल्या द्रावणात ऊस बेणे तीस मिनिटं बुडवून त्यांची लागवड करायची आहे. अशा प्रकारे जीवाणू खतांच्या बेणे प्रक्रियेमुळे पन्नास टक्के नत्र, पंचवीस टक्के स्फुरद आणि पंचवीस टक्के पालाश खतांची बचत होते. ऊसाच्या सरींमध्ये चार पूर्णांक पाच ते पाच फुटाचं प्रमाण असल्यावर सुरू ऊसामध्ये आंतरपिकं आपल्याला जास्तीचं उत्पन्न मिळवून देऊ शकतात. कोणती आहे ती आंतरपिकं तेही आपण पाहूयात. ऊसामध्ये आपण भाजीपाला, वेलवर्गीय पिकं, तेलबिया, कंदवर्गीय पिकं आणि हिरवळीच्या खतांसाठीची पिकं सुद्धा लावू शकतो. आता एक एक करून आपण त्यांची माहिती जाणून घेऊयात. भाजीपाला पिकांमध्ये आपण कांदा, भेंडी, चवळी, गवार, राजमा, घेवडा, पालक, मेथी, कोथिंबीर ही पिकं लावू शकतो. ही पिकं लावताना आपण एकास दोन किंवा एकास तीन हे प्रमाण घेऊ शकतो. म्हणजे एका ऊसाच्या ओळीनंतर दोन किंवा तीन ओळी भाजीपाला पिकं लावायची. यानंतर आपण वेलवर्गीय पिकं कोणती लावता येतात त्याची माहिती जाणून घेऊया. वेलवर्गीय पिकांमध्ये टरबूज, कलिंगड, काकडी, दोडका, कारली, दुधी भोपळा या पिकांची एकास एक प्रमाणात लागवड करता येते. याशिवाय तेलबिया पिकांमधला भुईमुग आणि सूर्यफूल यांची सुद्धा लागवड आंतरपीक म्हणून करता येते. एकास दोन किंवा एकास एक या प्रमाणात तुम्ही ही लागवड करू शकता. तसंच गाजर, मुळा, लाल बीट ही कंदवर्गीय पिकं सुद्धा तुम्ही एकास एक किंवा एकास दोन प्रमाणात शेतात लावू शकता. हिरवळीच्या खतासाठी पिकांमध्ये ताग, धैसा, चवळी ही पिकं एकास दोन या प्रमाणात तुम्ही लावू शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.